नमस्कार. इकडे अर्जुनने येऊन जोशी वकिलाला चांगलंच तुडतुड तुडवलेलं असतं, त्यामुळे जोशी वकिलाला चांगलाच फटका भेटलेला असतो. तो खूप घाबरलेला असतो. तर मधुभाऊ म्हणतात, या अर्जुन सुभेदारकडे ना आता बघितलंच पाहिजे. घरी येऊन बघतात सत सायलीची अवस्था खूपच बिकट असते. तो लगेच संगीता वहिनीला फोन करतात आणि म्हणतात, वहिनी मी तुमच्याकडे कधी काही मागितलं नाही, पण आज मागतोय. आज माझ्या सायलीला तुमच्याकडे पाठवतोय. काजलसोबत जरा तिचं मन रमेल, तिला काही दिवस तिकडे ठेवा, तिची अवस्था खूप नाजूक आहे. तेव्हा संगीता म्हणते, हो भाऊजी, अहो तुम्ही यांचे मामी भाऊ आहे, आम्ही काही करू तुमच्यासाठी, सायलीला जरूर इकडे पाठवा. तर ते ऐकून लगेच सायली ही बॅग भरायला घेते. तेव्हा कुसुम म्हणते, सायली काय करतेस, अगं आपण नाही जायचं कुठे, आपण आहोत तिथे बरे आहोत. सायली काही कुसुमचं ऐकत नाही, ती बॅग भरते. तर इकडे अर्जुन हा झोपण्याची तयारी करत असतो. तो झोपतो बेडवर आणि सायली असताना जशा बेडच्या मध्ये उशा लावायच्या तशा तो उशा लावतो आणि म्हणतो, मिसेस सायली या ना तुम्ही इथे, मी तुम्हाला खूप मिस करतोय, मला तुमची खूप आठवण येते, प्लीज या ना इथे माझ्या बाजूला झोपायला. तर इकडे सायलीसुद्धा झोपलेली असते. ती झोपलेली नसते, ती खूप खूप रडत असते. तिलासुद्धा अर्जुनची खूपच आठवण येत असते, आठवणीत ती खूप रडत असते. तर इकडे कुसुम ही मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ आपण सायलीला किती दिवस कोल्हापूरला पाठवायचं, कोल्हापूरवरून तिला कधी आणायचं? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, कधीच नाही, सायली आता कायमचीच कोल्हापूरला जाणार. ते ऐकून कुसुमला धक्का बसतो. लगेच कुसुम अर्जुनला फोन करून सांगते की उद्या मधुभाऊ उद्या सकाळच्या बसने सायलीला कायमचं कोल्हापूरला पाठवत आहेत. ते ऐकून अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते, त्याच्या हातातून मोबाईलच खाली पडतो. अर्जुन म्हणतो, काय मधुभाऊ असं नाही करू शकत, माझी सायली माझ्यापासून दूर नाही जाऊ शकत, मी तिला कुठेच जाऊ देणार नाही, सायली ही माझ्या जवळच राहिली पाहिजे, ती माझी आहे आणि माझीच होणार, माझ्या सायलीला मी कुठेही जाऊ देणार नाही, काहीही करणार आणि उद्या जाऊन सायलीला पहिले अडवणार आणि डायरेक्ट सायलीला इथे माझ्या घरीच घेऊन येणार, कोणी काही बोलू दे पण मी सायलीला कुठेही जाऊ देणार नाही. तर आता अर्जुन सायलीला घेऊन कोणत्या घरी जाणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.